हे आहे मिनी महाबळेश्वर पिकनिक पॉइंट आहे हा. तर आम्ही आज आलेलो आहेत पिकनिक पॉइंटला फिरण्यासाठी. महाबळेश्वर सारखं एकदम एकदम इथलाच रहस्यमय वातावरण आहे हा. चल खाली थोडा, चल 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 चल. तर आता आम्ही आता त्या पिकनिक पॉइंटला चाललो. तर आता बघू, आता चला म्हणलं एकदा पिकनिक पॉइंट कसा आहे ते आता.
त्याच्यातलं.
तर इथं खूप असं बघण्यासाठी रहस्यमय दडलेलं आहे. तर आता आम्ही आता चाललो तिकडे. इकडचे आता हे पहाडी इलाका बघण्यासाठी, डोंगर एकदम नंबर 1 मध्ये पिकनिक पॉइंट आहे हे. तर कसा आहे महाबळेश्वरचा एक दुसरा एक हे रहस्यमय वातावरणाचा पॉइंट आहे हे. हे समोरचे डोंगर दिसते, हे समोरचे हे पहाडी, इकडे धबधबे बघण्यासाठी इथं सगळं इथं एवढं खूप काय सारा रहस्य आहे. आणि या जंगलामध्ये या सातारा सातारा जिल्हा पलीकडे येतो या आणि इकडे ही आता आहेत आम्ही हे रायगड जिल्ह्यामध्ये. हा रायगड जिल्ह्यामध्ये खूप काय सारं दडलेलं आहे बघण्यासाठी. असे पिकनिक पॉईंट कितीतरी आहेत इथं. माणसाने जीवनात येऊन एकदा कधीतरी त्या रायगड जिल्हा फिरायला यावा, कारण रायगड जिल्ह्यासारखा फिरण्यासारखं रहस्यमय वातावरण मग कुठंच नाही हा.
जिवंतपणी हा स्वर्ग बघायला यावा.
हा, तर हा पिकनिक पॉईंट कसा वाटला आपला आवश्यक सांगा, कारण इकडे सगळं जंगलच आहे. इकडे बाकी शेती वगैरे तर काही नाहीच इकडं, पण जंगलामध्ये बघण्यासाठी खूप काही सारं दडलेलं आहे. 100% तुम्ही बी या, मी पण आलो. अनुभव कसा वाटला शेअर करा, लाईक करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा. याची लाईट.